बोला.
मी अनिता नवघरे, भीमाईनगर, महादुला कोराडी इथं राहते. 2024मध्ये 13 सप्टेंबरला मुलीच्याबद्दल माझ्या मुलाला मारहाण केली. मग त्याच्या एक महिन्यानं अजून मारहाण केली. आदल्या दिवशी कंप्लेंट नाही टाकू दिली स्वतःच्या मुलानं की कोणाचं वय लहान आहे, जिंदगी बरबाद न झाल्या पाहिजे शाळा कॉलेजमध्ये, तर कंप्लेंट नाही टाकू दिली. मग त्या ऑक्टोंबरला 13 तारखेला त्याच दिवशी मला जॉबवर जाऊ दिलं आणि मी कामावर जाऊ दिलं. आणि चार मुलं, चौघंजणं घेऊन दारू पिऊन लोकांना अंडे चारून चाकू छुरे घेऊन गेम झोनमध्ये जाऊन मुलाच्यावर मारहाण केली, बहुत सारी मारहाण केली आणि चाकू टाकायचा प्रयास केला, पण दोन मुलीच्या याने तो मुलगा आज माझ्याजवळ आहे. पण ह्या चारही आरोपावर कारवाई झाली नाही. आणि यांनी एक स्वाती नावाची आणि एक प्रकाश माली आणि त्याचे दोन मुलं का योगेश माली, राजेश माली आणि त्याचे असे अडोस पडोसवाले सर्व टीम करून आम्हाला टॉर्चर करते, मानसिक त्रास देते, येण्या जाण्याला आम्हाला ग्रुप म्हणून काही काही बोलते. मुलानं ते ऐकून आणि मी जर काही असं बोललं तर टेन्शन नाही घ्यायचं मा म्हणे, म्हणे नाही आपलं कोणी नाही म्हणे, आपण स्ट्रॉंग राहायचं, सीध्या रस्त्याने जायचं म्हणे बस. मग एकाने कारवाई याची एवढं माझ्या मुलावर म्हणजे मारहाण करून मी पोलीसवाल्यानं कारवाई नाही केली. राजेश रंगारी आणि बावनकुळे हे त्याच्या सपोर्टनं आहे म्हणून याच्यावर कारवाई केली नाही, मामला रफादफा केला. माझ्याजवळ व्हिडिओ प्रूफ आहे.
आरोपीचं नाव सांगा, मुलीच्या वडिलांचं नाव.
आरोपी दुर्गेश दमाय, पवन पसिने.
ठेकेदार आहेत का हे इकडचे?
हा, ठेकेदार आहे.
महादुला कोराडीचे?
हा, ठेकेदार दुर्गेश दमाय ठेकेदार, पवन पसिने, मारुती ठाकरे आणि विवेक लाखे हे असे आरोपी खुलेआम सुटून आले. आणि आल्याच्या नंतरही त्या दिवशी ज्या दिवशी घटना घेऊन चाकू घेऊन माझ्या दरवाज्यात आले, चाकू घेऊन चार जसे नशेमध्ये धूत गंद्या लँग्वेजमध्ये बोलायचे का, गंद्या लँग्वेजमध्ये मला बोलायचे का तू या बी घरला काटतो ना, त्या हिंदीमध्ये का तेरा बी घरला काटता, छूत मारी के गंदी गंदी गाली देत होता, शिवाहान केली. आणि एका एका बाईनं म्हणजे स्वाती होती तेव्हा, त्याच्या इकडून बी होती ना तिकडून बी होती, ते दोन्ही तबल्यावर हात ठेवत होती. त्या टायमात तिनं भोगवलं, जे आहे तेच सांगतो, तिनं भोगवलं. पण आता लोन उचललं तिनं आणि ते सर आले लोनच्या घरी, तर अडोस पडोसवाले घरी दरवाजा असला तर विचारते ना, तर कोणा सांगून दिलं का बा गेली ते खापायले, ते पासून हिनं सांगितलं बाबा माझ्या शॉपच्या कारणाने ते माझी दुश्मनी करते.
तुमच्या मुलांनी आत्महत्येची धमकी दिली, ह्याच्याविषयी काय सांगाल?
हो. आत्महत्येची धमकी म्हणजे त्याचे नाव घ्यायचे नाही, त्याचे नाव सांगायचे नाही. हे घर दिलं मी ठेक्यानं, म्हणजे आता घर बनवायचे आणि विकून टाकायचं इमला जागा काय आपल्या
आरोपीलाच दिले तुम्ही पैसे 90,000?
आरोपीले दिले होते, तर हे गोष्ट निघली होती का 1.5 लाखात ठेका दिला तर काम नाही केलं तर आपण
त्यांनी हे असं तकलादू बांधकाम केलंय सगळं हे असं.
तर दुसऱ्यांदी आपण न बोलता दुसऱ्याले बोलायचं, चांगल्या माणसाले पकडून का आपले पैसे डुबले आहे बा, 90,000 म्हटलं तर गरीब माणसाचे बहुत आहे. एक पिकअप रेती, एक पिकअप गिट्टी, अजून एक आणि 1200 ईट आणि 6 पाईप 20-20 फुटाचे आणि 6 सीटा ह्या त्यांना न विचारताना घेऊन गेला.
हं. हं.
आणि हा मग तो मटेरियल लावला, 2 नंबरचं काम केलं. मुलाला म्हटलं का त्याच्या आपण दुसऱ्या माणसाने पकडून आपलं, आपण गरीब आहोत, आपण आपलं काम करू. तो म्हणत होता मला त्याच्या जवळ जावायचे नाही, डुबलं ते डुबलं मा. त्याने एवढे अत्याचार केले तर टपटप रडत होता, मी आत्महत्या करून टाकेन, त्याच्याजवळ जायचं नाही असं म्हणत होता.
हं. हं.
एवढे अत्याचार केले.
तुमची मागणी काय आहे ताई आता?
माझी मागणी आहे की हे जिथले माझ्या मुलाले मारलं, 100 लाता बुक्क्या, चाकू छुरे का पटकू पटकू मारलं तर त्याले पटकू पटकू मारावं.
हं. हं.
माझ्या आत्मा हो पटकू पटकू मारा. आणि त्या मुलीसोबत काही नाही, ते त्याची जन्माची आहे, त्याची
हं. लहान आहे वयाने अजून.
लहान असो या मोठी असो, त्या मुलीचं काही करणार नाही. बिचारी ते साधी आहे, जशी मासूम आहे तशी ते मनाला नाव मासूम आहे तशी मनाला मासूम आहे.
हं. हं.
ते तिचे काही वादविवाद नाही, फक्त बापावर, मायवर, भावावर आणि 4 आरोपीवर आणि तिच्या त्याच्या सपोर्ट करणेवाले प्रकाश मेश्राम का त्याच्यावर चांगली सविता मेश्राम त्याची बायको, योगेश मेश्राम, राजेश मेश्राम याच्यावर कारवाई व्हाव का.
कारवाई झाली पाहिजे. हं. हं.
आणि त्या जो दोन
ताई तुम्ही मला सांगा, तुम्ही कधी हे जे घटना झालेली आहे मागच्या वर्षीपासून कधी बावनकुळे साहेबांना आपला दिलेला याचिका दिली आहे, अर्ज दिलाय?
हो गेली होती, गेली होती, गेली होती मॅडम, मी गेली होती.
हं. हं.
तर एक आहे ना गुरुले नावाचा PA आहे, तर त्याला करे म्हणे SI ला फोन, SI ला फोन करून बस विषय संपून टाकला.
हं. हं. हं.
गेली होती, हो गेली होती मॅडम, त्याच दिवशी गेली होती, विषय संपून टाकला.
विषय संपवून दिला. हं.
आणि त्याच्यात माणूस होता ना रफाता, पण मला 3 ते 9
म्हणजे तुम्ही आरोप करताय की इथं जो पण काही क्राईम घडेल किंवा अवैध अनधिकृत जे पण गोष्टी आहेत ते रफादफा केल्या जातात बावनकुळे यांच्या दबावामुळे, कारण ती त्यांच्या त्यांच्या दबावात.
हो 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 बावनकुळे आणि राजेश रंगारी त्याच्या पूर्ण हो त्याच्या रानावर इतले अत्याचार केले का सहन करू नाही शकत.
तुम्ही गंभीर आरोप केलाय हं ताई, बघा तुम्ही.
आज मुलगा आहे तर मी याव, बस असंच आहे माझं.
हं.
मला मुलगा पाहिजे, मला लोक नाही पाहिजे.
एकुलता एक मुलगा आहे, तुम्हाला नवरा नाही, तो 3 महिन्याचा असतानापासून तुम्ही एकट्याने मोठं केलं.
मला मुलगा 10 रुपये जर कमवून तुम्हाला चारणार आहे, लोक नाही चारणार आहे. बस तर मला मुलगा सेफ पाहिजे, बाकी आम्हाला काही करणार नाही. बस.
आता तुमचं म्हणणं आहे की हे जे काही आरोपींचे नावं घेतले आहेत आणि ज्यांनी गुन्हे केलेले आहेत, तुमच्या मुलाला मारहाण केलं आहे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो हो पण लोकांना मालूम अटक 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 तो मॅडम ही 1 वर्षाचं झालं, पण लोकाले मालूम होईल का ह्या शेर बनते.
हं.
आता ठेकेदार बनला मोठा, अगोपणा 2 पैसे आला तर एक दिवस होता का भिकारी होता तो, का 500 दे 1000 दे, नशेडी होता.
हं. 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 हं.
दुसऱ्याला त्याची बायको गंद्या लँग्वेज मध्ये बोलली, मी लेडीज, मला नवरा नाही तर ह्या आला आणि तो आला.
हं. हं. हं.
माझी आई पेशंट होती, माझी आई पेशंट होती, तर त्या पेशंटला कोणीही बोलवाले भेटायला ये तर असं इथं आहे की ज्याला नवरा नसला, नवरा नसला हा तर चुकीच्या हा तर माझी आई पेशंट होती लकव्याची, तर कोणीही बघायला याचे, आणि माझी जर मदत केली तर त्याच्यावरून संशय घेऊन मला बोलायचे.
हं. हं. आरोप केले, चुकीचे आरोप केले. हां. ठीक आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मानसिक त्रास आहे या एरियामध्ये, तुम्हाला न्याय, तुमचा न्यायाची तुमची मागणी आहे.
हो बस मला हो हो.
ठीक आहे.